आजच्या या 64व्या वर्धापन दिनाला मार्मिकचे वाचक, मार्मिकवरती भरभरून प्रेम करणारे असंख्य शिवसैनिक या सभागृहात उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मार्मिक परिवाराच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत. आणि मार्मिकचे सन्माननीय कार्यकारी संपादक मुकेश मचवार साहेब यांना मी विनंती करू, मचकर साहेब यांना मी विनंती करतोय की आपण आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा मार्मिक परिवाराच्या वतीनं आपण पुष्पगुच्छ देऊन सन्मान करूया. त्याचप्रमाणे शिवसेना नेते सन्माननीय सुभाषजी देसाई साहेब यांचा देखील माचकर साहेब या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतील. शिवसेना नेते आदरणीय दिवाकर रावते साहेब यांचा देखील माचकर साहेबांच्या वतीने या ठिकाणी स्वागत होईल. माननीय दांगट साहेबांना मी विनंती करतो की आदरणीय उद्धवजी साहेबांचा आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ द्यायचा आहे. मुख्य वितरक बाजीराव दांगट साहेब हे सन्माननीय उद्धव साहेबांचा या ठिकाणी सन्मान करतील. त्यांच्यासोबत चारुदत्त दांगट हे देखील उद्धव साहेबांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील. त्याचप्रमाणे शिवसेना विभाग क्रमांक 10च्या वतीने विभाग प्रमुख महेश सावंत हे देखील आदरणीय उद्धव साहेबांच्या ठिकाणी सन्मान करतील. मासाहेब मीनाताई ठाकरे फुल बाजार यांच्या वतीनं चाफ्याचा हार आदरणीय उद्धवजींना देण्यात येईल. व्यंगचित्रकार ज्यांच्या व्यंगचित्राचं वरच्या मजल्यावरती प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे ते गौरव सर्जेराव यांचा सत्कार सन्माननीय उद्धवजी साहेबांच्या हस्ते आपण या ठिकाणी करत आहोत. गौरव सर्जेराव.
गेला एक तास ज्यांनी आपल्या सगळ्यांना खिळवून ठेवलेलं आहे, ज्यांचा हास्य विनोद फार छान करतायत, ते मर्डरवाले कुलकर्णी या नाटकाचे निर्माते दिलीप जाधव यांचा देखील उद्धव साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. तत्पूर्वी मार्मिकच्या आजच्या वर्धापन दिनाच्या मार्मिकाचं साप्ताहिकाचं या ठिकाणी प्रकाशन करणार आहोत. माननीय उद्धव साहेबांच्या हस्ते या साप्ताहिकाचं वर्धापन साप्ताहिकाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. 64व्या वर्धापन दिनाच्या या मार्मिक साप्ताहिकाचं या ठिकाणी आदरणीय व्यासपीठाच्या वतीनं उद्घाटन झालेलं आहे. 64व्या वर्धापन दिनानिमित्त तयार करण्यात आलेल्या आजच्या या साप्ताहिकाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करतोय मर्डरवाले कुलकर्णी या नाटकाचे निर्माते दिलीप जाधव आणि सोबत सिनेनाट्य अभिनेते वैभव मांगले व अभिनेत्री भार्गवी चिरमुले. आदरणीय उद्धव साहेबांच्या हस्ते यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतोय. वैभव मांगले आपण देखील यायचे. त्याचप्रमाणे अभिनेत्री भार्गवी चिरमुले या दोघांचाही या ठिकाणी आपण सन्मान करतोय. मगाशी थोडी नावात चुकभूल झाली त्याबद्दल क्षमस्व, पण शेक्सपियर म्हणतो नावात काय. नंतर ज्या विचारांची आपण आतुरतेने वाट पाहतो ते आपल्या सगळ्यांचे लाडके शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी संबोधित करतील.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज एकच निर्णय घेऊन उठायचं आहे आपल्याला. एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर.
अरे, एको येतो, एको.
चला, उपस्थित सर्व, चला बस, उपस्थित सर्व मार्मिक परिवारातील बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, अशा प्रसंगी थोडीशी एक पंचायत असते, कारण आतमध्ये सगळे कलाकार रंगलेलं नाटक पुढे नेण्याच्या तयारीमध्ये असतात, उत्साहात असतात. आणि पूर्वी दूरदर्शनमध्ये व्हायचं, रंगलेल्या कार्यक्रममध्येच व्यत्यय यायचा आणि मग त्या अशा सगळ्या मुंग्या मुंग्या दिसायच्या. मला वाटतं की त्या भूमिकेत अशा प्रसंगी भाषण करताना आम्ही असतो. माचकरजी, तुम्ही मार्मिकचं वय सांगितलं, माझं सांगण्याची काही गरज नव्हती, पण सांगितलं तरी मला काही पर्वा नाहीये, कारण शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हटल्यानंतर त्यांच्याकडनंच काही धडे गिरवलेले आहेत. आणि ते जे सांगायचे की वय सगळ्यांचं वाढतं, माणूस ज्या वेळेला मनाने थकतो तेव्हा तो वयस्कर होतो. माझं मला माहिती नाही, पण मार्मिक काय 64 वर्षाचं झालंय असं कोणी मानणार नाही. अजूनही तो तसाच ताजा तवाना आणि तरुण आहे. मगाशी आपलं मुखपृष्ठ काढणाऱ्या सर्जेरावांचा गौरव केला, त्यांचं एक अप्रतिम प्रदर्शन वरती भरवलेलं आहे, ते आवर्जून बघा. कारण नेहमी आपण व्यंगचित्र म्हटल्यानंतर, साप्ताहिक म्हटल्यानंतर कव्हर बघत आलो, पण सगळी कव्हर एकत्र आल्यानंतर मग तो सगळा काळ आपल्या डोळ्यासमोरून जातो किंवा उभा राहतो. 64 वर्षाच्या वाटचालीबद्दल काय सांगायचं? दिवाकरजी, तुम्ही तुमच्या आठवणी सांगितल्या आहेत. एक तर मला असं वाटतं मार्मिकचा प्रवास असाच एक कार्यक्रम की ज्याच्यामध्ये सगळ्यांना आपापल्या आठवणी भरभरून सांगता येतील. आणि हा एक चमत्कार आहे. मार्मिक हा एक चमत्कार आहे, सामना हा एक चमत्कार आहे, शिवसेना हा एक चमत्कार आहे. मी चमत्कार एवढ्यासाठी म्हणतो की ही सगळी किमया, ही सगळी दुनिया एका व्यंगचित्रकाराने केवळ आपल्या कुंचल्याच्या आधारावरती केलेली आहे. एक कुंचला. आणि आपण बोललो ते बरोबर आहे. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली होती, मुंबई महाराष्ट्राला मिळाली होती, मुंबई म्हणजे मराठी माणसांनी मुंबई मिळवली होती.
आणि मग एक साधारण वातावरण असं होतं की आता संघर्ष संघर्ष खूप झाला, किती काळ संघर्ष करायचा, जरा थोडंसं काही करमणुकीचे क्षण हे मराठी माणसाच्या आयुष्यात का नसावेत. आणि ते करमणुकीचे क्षण आणण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी, अर्थात तेव्हा शिवसेना नव्हती, मार्मिककार आणि माझे काका श्रीकांतजी यांनी व्यंगचित्र साप्ताहिक सुरू केलं. आणि पहिले कार्यकारी संपादक दपा खांबेटे असतात. आता तुम्हाला कळलं असेल की किती मोठ्या जबाबदारीच्या खुर्चीत तुम्ही बसलाय, कारण हे कार्यकारी संपादक पद जसं आता सामनाचा संजय राऊत आहे, तसंच दपा खांबेटे, प्रमोद नवलकर, आज पंढरीनाथ आजारी आहेत, रुग्णालयात आहेत, पण प्रत्येकाने हा किल्ला समर्थपणाने लढवला आणि तो काळ सगळा भारावलेला होता. व्यंगचित्र ही बघता बघता मी लहानाचा मोठा झालो. काय योगायोग आहे मला कळत नाही. मार्मिकचा आणि माझा जन्म एका सालातला, 1960. तो आज मी मार्मिकचा संपादक झालो, सामनाचा संपादक झालो. शिवसेनेच्या स्थापनेचा नारळ हा माझ्यासमोर फुटला, कदाचित चंदूमामा तेव्हा हजर असणार. आणि त्या नारळातून जे काही शिंतोडे उडाले, मी अनेकदा सांगितलं, मी कधी स्वप्नात विचार नव्हता केला की शिंतोडे मला एवढे भिजवून टाकतील की मी शिवसेनेचा पक्षप्रमुख झालो. हा सगळा वारसा घेऊन मी पुढे जातोय. मला कल्पना नाही मी तो वारसा किती समर्थपणाने पुढे नेतो, पण आपण सगळेजण आहात त्याच्यामुळे मला मी काय करतो याची पर्वा नाहीये. तुम्ही माझे सगळे सोबती आहात आणि तुम्ही सगळे साथ सोबत अगदी संकटात सुद्धा देताय म्हटल्यानंतर मी शत्रूची पर्वा का करू, मी कशाला पर्वा करू. तर सुरुवात ही मार्मिकची अशी झाली. आणि मग नंतर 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 एक एक गोष्टी समोर यायला लागल्या, एक एक कंपन्यांमधल्या कामगारांच्या लागल्या आणि त्या कामगारांमध्ये परप्रांतीयांची भरणी जास्त होती. मग महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुंबई मिळवली आपण, पण मुंबईमध्ये मराठी माणसाचं स्थान काय, सगळं हद्दपार व्हायला लागला, हद्दपार व्हायला लागला. मुंबई, मराठी माणूस मुंबई सोडून जायला लागला, नोकरी मिळत नाही, कोणी दारात उभं करत नाही. आणि एका गोष्टीचा मी जरूर आवर्जून उल्लेख करेन, स्थानीय लोकाधिकार समिती, जिचं ती शिवजयंतीची मिरवणूक निघते आणि तोच तो परिसर मी गेल्यानंतर बघत असतो, दुतर्फा सगळी बिल्डिंग भरलेले असतात, कोण खिडकीतून डोकावत असतं, कोण गच्चीतून असतं, कोण पॅराफिटवर उभं असतं, सगळे आतली लोकं बाहेर कौतुकाने बघत असतात. आणि माझ्या मनात तोच विचार येतो की अरे हाच तो विभाग होता, इकडे मराठी माणसाला एंट्री नव्हती, मराठी माणूस दार फोडून आतमध्ये गेला आणि आता खिडक्यातून तो बघतोय की माझा शिवसैनिक कसा तिथून गर्जना देत चाललेला आहे. ही मार्मिकची ताकद, ही शिवसेनेची ताकद.
आणि ह्या याद्या जेव्हा समोर यायला लागल्या टेलिफोन डिरेक्टरीमध्ये मराठी माणसांचा पत्ताच नाही, म्हणजे कुठे कनेक्शनच नाही, तर नाव कसं येणार? आणि मग करता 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 ते याद्या प्रकाशित व्हायला लागल्या, वाचा आणि थंड बसा, जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग सगळी लोकं जमा व्हायला लागली. एक दिवस मग माझ्या आजोबांनी बाळासाहेबांनी विचारलं, अरे हे सगळं करतोयस तू, लोकं एवढी येत आहेत, काय पुढे काय करायचं ठरवलेस की नाही, काय संघटना वगैरे काढायचा विचार आहे की नाही? तर बाळासाहेब म्हणाले हो तसा विचार चाललाय, नाव काय ठरवलंस? तर आता विचार चालू आहे. आणि पटकन आजोबांनी सांगितलं शिवसेना, शिवसेना. झालं काय वार मुहूर्त वगैरे काय बघितला नाही. सहदेव नाईक म्हणून तेव्हा ते सहकारी होते, नारळ आणला फोडला, शिवाजी महाराज की जय, आणि शिवसेना सुरू झाली. हे सगळं तुम्हाला का परत सांगतोय की मास्कर साहेब तुम्ही आता जे सांगितलं की जास्तीत जास्त वर्गणीदार वाढवा, आताचा जमाना असा आहे की वर्गणीदार आमच्याकडे जास्त आहेत म्हणून मार्मिक आमचा, असं कोणीतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल, नाही होऊ शकतं. म्हणजे असं होतं की हल्ली ते काय डेस्टिनेशन मॅरेज हा एक प्रकार आलेला आहे. मग एखादं हॉटेल बुक करतात, आता ही कल्पना बाहेर सांगू नका, हॉटेल बुक करतात म्हणजे सगळ्या 100% खोल्या बुक करून टाकतात, सगळं हॉल बुक, सगळे बुक, टॉयलेट बुक, हे बुक, ते बुक, सगळं बुक. तरी कोणी क्लेम केला की 100% खोल्या माझ्या नावावर आहेत, ह्या आजपासून या हॉटेलचा मालक मी. ही अशी सगळी लाचारी सुरू झालेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे बघितल्यानंतर आजोबा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ लढलेले होते, स्वतः शिवसेना प्रमुख माझे काका हे त्यावेळेला सुद्धा अगदी नावाने नसले तरी आज आचार्य अत्रेंचा सुद्धा जन्मदिन आहे. मग मराठा असेल, नवयुग असेल, त्यांच्या त्या प्रकाशनातून व्यंगचित्र काढायचे मावळा नावाने. मग हा अन्याय समोर चालू असताना स्वस्थ कोण बसू शकेल का? मग सगळे एकत्र झालं, शिवसेनेची स्थापना झाली. त्याच्या आधी वाचा आणि थंड बसायचं जे एक शीर्षक होतं ते वाचा आणि उठा, वाचा आणि उठा, त्यातूनही शिवसेना जन्माला आली. तुम्ही म्हणाला हे सगळं माहिती आहे, का परत सांगताय? पुन्हा तीच वेळ आता आलेली आहे. आता सुद्धा मध्ये मध्ये कुठे जेव्हा बातम्या येत आहेत की मराठी माणसाला प्रवेश नाही, मग ती कंपनी असेल, इमारती असतील, मग तो जी काय भाषा होती ती पुन्हा आम्हाला वापरावी लागेल का? कारण एअर इंडियामध्ये मराठी माणूस कसा शिरला, मराठी माणसाला न्याय कसा मिळाला? सुधीर भाऊ होते तेव्हा स्थानिक लोकाधिकार समिती, आणि त्यांचा कोणतो तो MD का कोण होता, MD होता का MED होता माहिती नाही मला, तो नंदा नाही म्हणे असं नाही चालणार तसं नाही चालणार, सुधीर भाऊ बोलतायत आणि कोणालाच कळलं नाही, खाटकन आवाज आला.
आणि पुढच्या क्षणाला बघितलं तो नंदा गाल चोळत होता. मग एक कानाखाली आवाज काढल्यानंतर एअर इंडियाचे दरवाजे उघडले. मग हे मराठी माणसाला त्याच्या स्वतःच्या घरात मुंबईमध्ये त्याच्या संघर्ष करून मिळवलेल्या राजधानीमध्ये पुन्हाही दिवस येणार असतील तर तेव्हा जसा कुंचलाचा पलिता झाला होता तशीच आज कुंचल्याची मशाल झालेली आहे. ही मशाल उगाच नाही घेतली मी, ही मशाल आहे. मशालीलाच दुसरं नाव आहे पलिता. त्या कुंचल्याची मशाल तेव्हा जर शिवसेना प्रमुखांनी केली असेल आणि केली म्हणून आज आपण इकडे आहोत, तर आज आपलीच मुंबई आपल्याला उपरी होणार असेल तर हे महाराष्ट्र द्वेष्टे जे दोन दिल्लीमध्ये बसलेत, ज्याला मी काय नाव दिलेलं आहे बघा दिवाकरजी, मी व्यंगचित्र नाही काढत पण शब्दाने थोडंसं बोलतो, शब्दाने थोडंसं जे बोलायचं ते बोलतो आणि ते लोकांना पटते. मग अशा वेळेला ही मशालीची धग ही त्यांच्या बुडाला लावायची की नाही, लावणार की नाही? मग काळ बदलला, मध्ये परिस्थिती बदलली असं वाटत होतं. त्या बदलत्या काळामध्ये आपलाच वापर करून हे मुंबईचे द्वेष्टे, महाराष्ट्राचे द्वेष्टे हे आपल्या खांद्यावरती चढून दिल्लीमध्ये बसले आणि आज जर का आपल्याला लाथा घालण्याची भाषा असते करत असतील तर याचं तंगडं पकडून बाजूला फेकायचं की नाही फेकायचं? नुसते मार्मिकचे वर्धापन दिन होतील, 64 होतील, 65 होतील, 100 होतील, 125 होतील, 150 होतील, पण आम्ही मार्मिक का जपतोय, मार्मिक का वाचतोय, मार्मिक पुढे का घेऊन जातोय? नुसतं काहीतरी दर आठवड्याला येतोय आणि रद्दीमध्ये बरा पडतोय म्हणून नाही, तर त्याच्या पानामध्ये आपल्या आयुष्याचं मार्गदर्शन असतं की कसं जगायला पाहिजे, न्याय हक्क म्हणजे काय. आणि म्हणून ते जे ब्रीद वाक्य आहे ते आहे ना काय, खिचो न कमान को न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल हो तो अखबार निकालो. ही अखबारची ताकद आहे. आता हे गोदी मीडिया वगैरे सगळं ठीक आहे, पण एक जरी असला तरी खणखणीत आवाज निघाला पाहिजे आणि तो खणखणीत आवाज हा मार्मिक आहे, खणखणीत आवाज हा सामना आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि खास धन्यवाद दिवाकरजी, जसं तुम्ही त्या काळात काम केलं तसं मी आवर्जून देसाई साहेबांना धन्यवाद देतो, देसाई साहेबांना धन्यवाद देतो. दांगट बाजीराव तर आहेतच, पण देसाई साहेब आज सुद्धा त्यावेळेला जसं शिवसेना प्रमुखांच्या खांद्याला खांदा लावून या संघर्षात उतरले, मी माझं नशीब समजतो. मला हे सगळे अनंत गीते आहेत, सुभाषजी आहेत, दिवाकरजी आहेत, सगळे ज्येष्ठ नेते, समोर दगडूदादा बसले, मिर्लेकर बसले, संजय बसले, किती गुरुनाथ बसलेत, सगळेच जण, मामा तर आमचाच आहे, पण हे सगळेजण वयाचं अंतर किंवा वयाचं हे न करता आज मला नेता मानतात, हे त्यांचं मोठेपण आहे.
हे त्यांचं मोठेपण आहे. आणि हे तेव्हाच घडू शकतो जेव्हा सहकारी हे मजबूत असतात. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि हा नुसता एका साप्ताहिकाचा वर्धापन दिन नाही, तर हा एका वारशाचा आणि घेतलेल्या वसा जो आहे त्याचा वर्धापन दिन आहे. आणि हा वसा जपा, हा वारसा पुढे चालवा आणि मार्मिकने जे काही निर्माण करून दिलेलं आहे ही दुनिया, ती दुनिया आणखीन पुढे न्या, एवढीच एक विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.